श्री चारंगबाबा यात्रौत्सव व मंदिर कलशारोहण सोहळा. स्थळ गुंजाळमळा बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. गुरुवार दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्त कार्यक्रम सकाळी आठ ते दहा मांडव डहाळे व कलशाची भव्य मिरवणूक. सकाळी अकरा ते एक कलशारोहण सोहळा. शुभ हस्ते हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे. सायंकाळी चार ते सहा चांडाळ चौकडी फेम बाळासाहेब म्हणजेच हरिभक्त परायण भरत महाराज शिंदे यांचे सुश्राव्य हरिकीर्तन. सायंकाळी सहा ते आठ महाप्रसाद अन्नदान. रात्री आठ ते अकरा पालखीची भव्य मिरवणूक, सोबत पंचरंगी शोभेचे दारुकाम. रात्री अकरा नंतर लावणी, वेस्टर्न डान्स, मराठी लोकगीतांचा धमाका, आर्केस्ट्रा स्वप्न तारका. तरी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र चारंगबाबा मित्रमंडळ, गुंजाळमळा, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ध्वनिमुद्रण गणराज ऑडिओ अँड ॲडव्हर्टायझर्स, चांदणी चौक, बेल्हे.